दुचाकी आणि बैलगाडी यांच्यात झालेल्या भीषण अपघातात एका बैलासह दुचाकीवरील दोघे जण ठार झाल्याची घटना सांगोला येथील हॉटेल श्रीराम हॉटेलजवळ शनिवारी रात्रीच्या सुमारास घडली आहे. अभिजित दादा भोसले व नंदकुमार चंद्रकांत चौधरी दोघेही राहणार पापरी, तालुका मोहोळ हे जागीच ठार झाले आहेत. बैलगाडी चालक जखमी झाला आहे. धायटी तालुका सांगोला येथील शेतकरी बैलगाडी घेऊन रविवारी असणाऱ्या सांगोला येथील आठवडा बाजारात बैल विक्री करण्यासाठी निघाले होते. दरम्यान त्यांची बैलगाडी रत्नागिरी सोलापूर हा महामार्ग ओलांडून सांगोल्याच्या दिशेने जात असताना सोलापूरच्या दिशेने चाललेली MH 13 EG 5365 या क्रमांकाची दुचाकी बैलगाडीवर आदळली. हा अपघात इतका भीषण होता की त्यामध्ये गाडीचा एक बैल आणि दुचाकीवर असणारे अभिजित दादा भोसले वय वर्ष 28 व नंदकुमार चंद्रकांत चौधरी वय वर्ष 27 दोघेही राहणार पापरी, तालुका मोहोळ हे दोघे जण जागीच ठार झाले, तर बैलगाडी चालक जखमी झाला आहे. अपघाताची माहिती समजताच सांगोला पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले आणि अपघातातील जखमी आणि मृतांना सांगोला येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तत्पूर्वीच दोन्ही दुचाकीस्वारांना मृत झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जाहीर केले.